हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. आणि चला म्हटलं मॉर्निंगचं तुम्हाला रुटीन दाखव, म्हणजे सकाळी 7 ते 12पर्यंतचा माझा दिवस कसा जातो. तर सगळ्यांना शुभ सकाळ. मला माहीत नाही कोण कुठल्या टायमिंगला ब्लॉग बघत आहे, सो सगळ्यांना तरी पण शुभ सकाळ. आणि कसे आहात सगळेजण? मस्तच असाल, मजेत असाल. तर चलो, मी गौरी, मी तुमच्या सगळ्यासाठी ब्लॉग घेऊन आलेली आहे आजचा, की माझं मॉर्निंगचं 7 ते 12चं रुटीन काय असतं ते. सकाळी छान उठले, सकाळी फ्रेश झाले, मस्तपैकी सगळं विंडो ओपन करून घेतला, कारण की जी फ्रेश हवा सकाळी असते ना ती घेतल्यावरती खूप छान वाटतं. आणि घरामध्ये रात्रभर कोंदट असतं, तर खिडक्या ओपन केल्यानंतर खूप छान अशी फ्रेश हवा आतमध्ये येते, तर खूप भारी वाटतं. आणि जी म्हणजे साखर झोपेतून उठण्याचा जो कंटाळा आलेला असतो, ती बाहेरची हवा आल्यानंतर थोड्याच वेळात झोप मोड होऊन जाते आणि फ्रेश वाटायला लागतं. आणि किती कंटाळा केला तरी उठावं तर लागतंच. सो अशा प्रकारे मस्तपैकी उठले वगैरे, तर आज मुलांना टिफिनमध्ये म्हटलं रव्याचे डोसे द्यावेत म्हणून एकीकडे रात्री रवा भिजत घातला होता आणि नंतर थोडेसे पोहे घेतले आणि रवा हे होतं दही घेतलं, त्याचं मिश्रण छान मिक्सरमधनं काढून घेतलं आणि छानपैकी मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ वगैरे ॲड केलं त्यामध्ये. आणि मीठ केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकीकडे तवा मी डोशाचा गरम करायला ठेवला होता आणि मस्त गरमागरम डोसे काढून दिले त्यांना. असे मस्त मऊसूत असे लुसलुशीत डोसे होतात. मी लास्ट टाईम पण तुम्हाला सांगितलं होतं. छान असा डोसा मी रेडी केला, म्हणजे टिफिनसाठी त्यांना छान असे डोसे काढून दिले दोघांना. आणि डोसे काढल्यानंतर त्यांचं आवरले वगैरे आणि ते स्कूलला गेले. छान असं आवरून दिलं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आज पाऊस जरा थांबला होता, किती वातावरण छान वाटत होतं. पाऊस थांबल्यानंतर ना असं वाटतं वाव बरं झालं थांबला, पण थोड्याच वेळात असं म्हटलं की त्याला कळतं की काही कळत नाही, लगेच चालू होतं. त्यानंतर मुलं वगैरे गेल्यानंतर छानसं फ्रेश वगैरे होऊन घेतलं आणि त्यानंतर म्हटलं केर काढून वगैरे घ्यावा. केर वगैरे काढलं, मस्त देवपूजा वगैरे केली. आणि देवपूजा झाल्यानंतर आता चला आमच्या ब्रेकफास्टची तयारी करायची होती. आणि त्यामुळे एकीकडे मस्त दूध गरम करायला ठेवलं आणि एकीकडे चहाचं पातेलं ठेवलं, चहाचं भांडं ठेवलं, जेणेकरून चहाही होईल एकीकडे. आणि एकीकडे ह्यांना जायचं होतं म्हणून यांनाही डोसे तयार करायला घेतले. आणि डोसे म्हटलं सगळ्यांनाच होऊन जाईल म्हणून ते बॅटर जरा जास्तच मी केलं होतं. तर अशा प्रकारे छानपैकी सगळ्या चहा ठेवला एकीकडे आणि डोशाचं बेटर थोडंसं होतं ते डोसे काढून घेतले ह्यांना, कारण यांनाही जायचं होतं. आणि त्याच्यानंतर एकीकडे लक्ष देते तर दुसरीकडे माझा डोसा एक जळूनच गेला, म्हणजे बॅक साईडनी, एवढा नाही पण ठीक आहे, वास आल्यानंतर कळलं, कारण मी इकडे गेले होते थोडीशी बेडरूममध्ये, त्यामुळे तो थोडासा करपला गेला. आणि हे मला म्हटले करशील तू डोसे, करशील नक्की. <laughs> बरेच टोमणे देतात, एक ना एक दिवस त्यांचे टोमणे मी तुम्हाला ऐकवेल नक्की, किती बोलतात मला ते. आणि आले इकडे, झालं का आवर, मला उशीर होतो वगैरे. आणि त्यानंतर मग म्हटलं झालं 2 मिनटं द्या, कारण सकाळी सकाळी फार गडबड होते. हे सगळे लोकं गेले की मी निवांत असते माझी कामं करायला, पण त्या गडबडीमध्ये फार सारं मला पटपट पटपट सगळं काही गोष्टी कराव्या लागतात. आणि थोडासा लेट झाला तरी सगळ्यांचा आरडाओरडा चालूच असतो.
मुलांची ड्युटी झाल्यानंतर फ्री होईल म्हटलं तर कशाचं ह्यांचं पण असतं, मग ह्यांचं सगळं आवरून द्यायचं आणि ते गेल्यानंतर मग थोडंसं फ्री म्हणजे आपली कामं आपल्याला निवांत करता येतात. त्यामुळं ही गडबड पहिली माझी सगळ्यात सुरुवातीला असते की माझं सगळं बाजूला ठेवायचं पण ह्यांचं सगळं करून द्यायचं सगळ्यांचं व्यवस्थित. त्यानंतर असं फ्रीली टाईम आपल्या स्वतःला भेटतो की आपण मग काही करू शकतो आपली कामं. असे पटापट डोसे काढून घेतले, त्यांनाही ब्रेकफास्ट देऊ केला मस्त डोसा चटणी आणि चहा वगैरे त्यांनाही देऊ केलं. तर छान डोसे निघत होते मस्त मऊ लुसलुशीत. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, मी हे मस्त करते. अजिबात इनो बिनो मी काय टाकलं नाही ह्याच्यामध्ये, तरी पण एकदम मऊसूत असे डोसे तयार झालेले आहेत. आणि या ब्रेकफास्ट करायला तुम्ही पण छानपैकी डोसा वगैरे आणि छान असं डोस्याची प्लेट वगैरे रेडी करून ह्यांना दिली. ह्यांना लेट झाला होता, म्हणत होते किती वेळ वगैरे, तर छानपैकी हे पण नाश्ता करून घेतले. मी चहा बिस्किट घेतला आणि तुम्हाला माहिती आहे सकाळी सकाळी मला तर काय एवढा हेवी ब्रेकफास्ट कधीच जात नाही. बिस्किट 2 किंवा चहा आणि ओन्ली चहा असं असतं माझं. एकीकडे मस्त स्वामी महाराजांची गाणी लावून दिली होती, कारण गुरुवार होता, सॉरी शुक्रवार होता, तरी पण गाणी लावून दिली होती. आणि त्यानंतर छान असं फ्रेश वाटतं हे प्लेलिस्ट लावल्यानंतर. आणि माझे माझे कामे चालूच असतात, काही ना काही चालू असतं. मग हे निघून गेले. त्याच्यानंतर मग मी माझ्या ड्युटीला लागलेली होती. माझी ड्युटी अशी होती की घरात जे काही पडलं आहे वगैरे ते सगळं पहिले म्हणजे कपड्यांचे घड्या घालून घ्याव्यात, कारण की 2 दिवसापासून कपडे सुकले नव्हते, तर आज सुकले होते. तर छान अशा घड्या मारून घेतल्या सगळ्या. आणि स्वामींची गाणी एकीकडे प्लेलिस्ट चालू असल्यामुळे फ्रेश वाटतं आणि कामाला पण फार उत्साह येतो की करत राहावं. आणि म्हणजे असं बोर वगैरे होत नाही, कंटाळवाणं वाटत नाही. छान असं कामं करून घेतली सगळी, कपडे वगैरे मस्त घड्या मारून ठेवले. आणि अशी कपडे घड्या मारण्यासाठी म्हणजे प्रत्येकाच्या कबडवाईज कपडे असतात, त्यामुळे एकत्र ठेवण्यात पण म्हणजे मला एकत्र ठेवावे नाही लागत, सगळ्यांचे वेगवेगळे करून ठेवावे लागतात. मुलांचे दोघांचे वेगळे, आमचे वेगळे, असे प्रत्येकाच्या कबडमध्ये प्रत्येकाचे कपडे गेले पाहिजे. त्यानंतर आले होते किचनमध्ये, जे की डोसा करून झाल्यानंतरचा जो पसारा होता ना, तो क्लीन करायचा होता मला.
म्हणजे सकाळचे जे नाश्ता वगैरे सगळं काय होतं त्याच्यातली जी धांदल असते तर सगळा पसारा म्हणजे किचनवर जे पडलेलं असतं ते सगळं करून घ्यायचं असतं. त्यानंतर मग किचन क्लिनिंग, भांडी आली म्हणा ब्रेकफास्टची वगैरे सगळं काही ते सगळं स्वच्छ करावं लागतं. आणि आज काय एवढं जेवणामध्ये मी बनवलं नव्हतं, नाही तर चपाती भाजी नॉल करावंच लागते, ते दुपारच्या पिरियडला करते मी म्हणायला, पण सांगते तुम्हाला. आणि त्यानंतर म्हटलं ही क्लिनिंग करून घ्यावी, नाश्त्याची भांडी सगळी घासून घ्यावीत, कारण मला आज बाहेर जायचं होतं आणि बाहेरची 2-3 कामं करायची होती. आणि वेळात वेळ काढून आज करणार होते, कारण की ना मला पावसामुळे पण जाता येत नव्हतं आणि मुलांमुळे पण जाता येत नव्हतं. मुलं स्कूलमधून यायच्या आत मला ती कामं करून यायची होती, त्यामुळे माझी जरा पटापटच घाई चालली होती म्हणजे ह्या पिरियडला. आणि पटकन मग भांडी वगैरे मांडून घेतली, जे सुकलेले होते रात्रीचे ते सगळे सुकलेले भांडे मांडून घेतले व्यवस्थित. आणि जे वॉश बेसिनमध्ये होते ते मला घासायचे होते आणि क्लीन करायचे होते, म्हणजे ते ब्रेकफास्टचे भांडे होते वगैरे सगळे, ते सगळे क्लीन करून घ्यायचे होते. आणि असं करून पटापट सगळी किचनही क्लीन करून घेतलं. किचन क्लीन केल्यानंतर कपडे वॉश करून घेतले, जे थोडेफार होते ते वॉश केले. आणि त्याच्यानंतर मग तर माझ्यासारखीच तुमची सकाळची धांदल उडत असेल मैत्रिणींनो. मी तरी घरी असते, पण काही जणी जॉबवर जातात, काही जण बाहेर जातात, काही टीचर असतात, म्हणजे भरपूर जणांचं वेगवेगळं असतं. तसंच म्हणजे प्रत्येकाच्या सकाळी सकाळी लाईफमध्ये अशीच गडबड सारी असते की कधी माझं आवरते आणि मी कधी सगळे क्लीन करते.
आणि सगळ्या गोष्टींची खूप म्हणजे हे असते. तर मी घरी असूनसुद्धा मलाही असं वाटतं, म्हणजे घरी सध्या मी मुलांमुळेच आहे आणि माझं सगळं फील्ड आणि माझं काय जे काय आहे ते मी तुम्हाला हळूहळू सांगणारच आहे की मी काय करत होते, मी जॉब केला आहे का, किंवा मी कुठे होते आधी, किंवा कॉलेज काय झाले, माझं शिक्षण काय झाले, ऑल डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी सध्या तरी घरीच असते आणि त्यामुळं माझी पण जरी घरी असल्यामुळे मी काही शांत स्वतःला ठेवत नाही, मी काही ना काही करतच असते आणि मला शांत बसवत नाही पहिली गोष्ट. तर बऱ्याच जणांनी बघितलं पण असेल की मी असं शांत असं नसते, मला काही ना काही केल्याशिवाय चैन पडत नाही, शांत बसून काही माझं चालत नाही असं, त्यामुळे माझं सगळं चालू असतं. सो अशा प्रकारे किचनही माझं क्लीन झालेलं आहे छानपैकी. आणि सकाळचं तुमचं सगळ्यांचं, माझ्या मैत्रिणींचं असंच असेल तुमच्या, की कधी सगळं काही आवरून व्यवस्थित छान सगळं होतं. आणि ह्यानंतर मी काल हा डब्बा मस्त वॉश केला होता, तो जरा पुसून बिसून, कारण दळणही दळून आणलं होतं, टाकणार होते मी दळायला आत्ता जाऊन ॲक्च्युली, आणि ते टाकलं होतं ते मला आणायचं होतं. म्हटलं ह्याला पुसून घ्यावं पटकन, आणि पुसून झाल्यानंतर म्हटलं त्याला जरा हवेत परत कोरडा करून ठेवावा, नाही तर परत म्हणजे ओला राहून थोडंसं स्मेल वगैरे येईल. आणि आत्ता वाजले होते बघू शकता तुम्ही किती, 10:30 10:45च्या दरम्यान मी निघाले बाहेर. वातावरण छान होतं, ऊन वगैरे पडलं होतं, म्हणून म्हटलं चला बाहेरची कामे पटकन करून येत, घरी आल्यावर बाकीची कामे उरकता येईल, म्हणून निघाले बाहेर. बाहेर निघाले आणि छानसं ऊन होतं, म्हटलं रेनकोट पण सोबत घ्यावा, आला तर भिजले तर काही आजारी पडायची लक्षणं खूप सारे, तरी पण म्हटलं. आणि ही माझी क्वीन क्युटी, ही मला खूप सपोर्ट करते माझी गाडी, आणि प्रत्येक पायान ठिकाणी मी ती असते. आणि ती कवर आहे ना रोज मांजरी खराब करतात, त्यामुळे इतकं खराब झाले. वातावरण बघू शकता तुम्ही. गेले गहू घेतलं पहिलं, कारण दळण संपलं होतं. <laughs> गहूवाला माझ्याकडे बघते, ही माझं शूट का करतीये. <laughs> आणि मग मला घेतलं मस्तपैकी. आणि शंभू दुकाने मी तिथून गहू घेते लोणामधून, तिथून मग गहू दळायला टाकलं, भाजीला गेले, म्हटलं चान्स सोडायचंच नाही, भाजी घेतली, छानसं ऊन पडलं होतं, भाजी घेतली, भाजी घेतली आणि घरी आले. आणि सकाळ सकाळी सगळी कामे केलं, जरा बरं वाटतं. 2-3 साड्या फॉल पिकल टाकल्या होत्या, तो त्या घेऊन आल्या, बऱ्याच दिवस झालं होतं टाकलं होतं.
जस्ट बाहेरून आली आहे, नेहमीप्रमाणे पावसाने आपली हजेरी लावलेलीच आहे. थोडक्यात भिजायची वाचली, म्हणजे एकदा आला होता गेल्यानंतर एका जागी थांबले होते, पण आता घरी आले, थोडीशीच भिजले, थांबले असते तर जास्त भिजले असते, थोडी भिजले. आणि आता पाऊस आलेला आहे. भाजी वगैरे जी बाहेरची कामं ती करून घेतली. जस्ट घरी आले, थोडी भिजली आहे. पाऊस म्हटल्यावर पावसाने हजेरी लावली <laughs> आणि ठेवलं भिजून मला. तर ते बाहेरची कामं होती करून घेतली सगळी.
तर चला इकडे भाजी साफ करूयात म्हटलं, म्हणून भाजी साफ करायला घेतली, कारण आल्या आल्या भाजी साफ करायला घेतली तर ती माझ्याकडून छानपैकी साफ करून होते आणि व्यवस्थित ठेवली जाते प्रत्येक डब्यामध्ये स्टोअर करून. प्रत्येकजण आपापल्या डब्यामध्ये जाऊन बसतं असं म्हटलं तरी हरकत नाही. इकडे कांदा बटाट्याची जाळीमध्ये जे आधीचे कांदे होते ते खाली काढून घेतले, कारण त्याचा यूज नंतर मग ते खाली जातात, मग त्याचा यूज खराब होऊन जातात, ते यूज नाही होत. त्यामुळे म्हटलं आधीचे कांदे बाहेर काढावेत जे जसे खराब खराब वाटतात आहेत, आणि त्यानंतर जे आपले आत्ता आणलेले स्टोअर करून ठेवावेत, म्हणून ते बाहेर काढून इकडे कांदा बटाट्याच्या जाळीमध्ये कांदा बटाटे भरून घेतले आणि छानसे प्रत्येक भाज्या प्रत्येकाच्या डब्यामध्ये फिल करून टाकून दिल्या, स्टोअर करून दिल्या. आणि मग घेतली कोथिंबीर. इतकी काही भाजी आणली नव्हती आज, मेथीची गड्डी आणली होती छान. मेथीची गड्डी आणायला फार भारी वाटते, बघतानाही खूप छान वाटते, पण ती खायला तर इतकी भारी वाटते, पण मला ती निवडायला फार कंटाळा येतो.
कारण की त्यामुळेच मी जास्त मेथीची भाजी आणत नाही आणि खूप कंटाळा येतो तिला निवडत बसायचा. आणि त्यामुळे म्हटलं चला आज वेळ काढून आणली आणि मस्त निवडली पण आणि मस्त खाल्ली पण मी, तर छान झाली होती. आणि इकडे भाज्या सगळ्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्या, म्हणजे इतक्या साऱ्या भाज्या मी आणल्याच नव्हत्या, फक्त कांदे बटाटे आणि आपलं मला मुलांना फ्राईड राईसला वगैरे हे लागतं, सिमला मिरची गाजर वगैरे, तरी गाजर राहीलच कारण की मला दिसलंच नाही. सकाळी सकाळी गेल्यामुळे इतके सारे भाजीवाले काही बसले नव्हते, जेवढे होते तेवढ्याकडून मी आणली भाजी. आणि छानपैकी इकडे जे ते भाज्या प्रत्येक पिशवीमध्ये स्टोअर करून ठेवल्या. ह्या जाळीच्या पिशव्या आहेत ज्या मी ऑफलाईन दुकानातूनच घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मस्त हवेशीर भाज्या राहतात, कोंडल्या पण जात नाही. म्हणजे प्लास्टिकच्या पिशवींमध्ये कसं होतं, त्या पाणी वगैरे सुटतं, तसं याच्यामध्ये पाणी वगैरे सुटत नाही या पिशव्यांमध्ये. त्या मी लोणावळा बाजारमधनं आणलेल्या आहेत 2-3 पिशव्या आणि अजून पण घेणार आहे. छान वाटतात त्या भाज्या वगैरे स्टोअर करून ठेवायला. तुम्हाला हवे असेल तर लोणावळा बाजार किंवा ऑनलाईन लिंक असेल तर मी नक्कीच तुमच्यापर्यंत शेअर करेन. सो अशा प्रकारे सगळ्या भाज्या वगैरे स्टोअर करून घेतल्या आणि मग घेतला कुकर लावून मुलांना, म्हणजे हर्षू यायच्या आत कुकर वगैरे करून घेते, कारण की त्याला लागतं आल्या आल्या जेवायला, कारण तो टिफिन कधी खातो कधी खात नाही असं असतं. म्हणून एकीकडे कुकर गॅसकडे बघत होते की शिट्ट्या होतात आहेत, बंद करूयात वगैरे असं चालू होतं उठबस. आणि एक काम करताना तुम्हाला माहिती आहे की एकच काम करता येईल असं होत नाही. इकडे मेथी कोथिंबीर पण छान निवडून वगैरे ठेवली डब्यामध्ये आणि अशा प्रकारे सगळं काही केलेलं आहे. आणि आत्ता वाजले डॉट 12, तुम्हाला वॉच दाखवते घड्याळ की डॉट 12 वाजलेले आहेत आणि 12च्या सुमारास इतकी सारी माझी कामं झालेली आहेत. तर बघा,
तर चलो असा होता माझा काहीसा मॉर्निंग ते सकाळी 7 ते दुपारी 12पर्यंतचं टायमिंगमधलं काम जे काय मी केलं XYZ, आणि ते तुम्ही बघितलं असेल. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. चलो गाईज, आत्तापर्यंत मी तुम्हाला माझं मॉर्निंग ते म्हणजे सकाळी 7 ते दुपारी 12पर्यंतचं रुटीन दाखवले की काय करते मी काय नाही. आणि सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि कोणाला आवडला असेल तर नक्की लाईक द्या आणि अजून कोणी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं खूप सारं प्रेम असू द्यात. लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी तुमचं प्रेम असंच राहू द्यात. चलो बाय बाय, आजच्या पुरतं एवढंच, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Continue, bye.